सोयाबीनचं कालवण मटणाला सुद्धा मागं सारणार. नमस्कार सगळ्यांना, तर मी आज बनवते सोयाबीनची भाजी. मस्तपैकी झणझणीत चमचमीत सोयाबीनची भाजी. तर ही गरम करून गरम पाण्यात चांगली पाच मिनिटं झाली शिजवून घेतली होती. तर मऊ लुसलुसीत कसे झाले बघा. तर आता हिला चांगली मिठाच्या पाण्याने पण धुवून घेतली, यातलं पाणी पण पिळून घेतलं सगळं. तर आता मी नुसतं फ्राय करणार आहे तेल तेल ओतून. त्यासाठी मसाला घेतलाय सगळा इकडं. कोथिंबीर आहे, कांदा घेतलाय बारीक असा उभा चिरून, असा उभा करून चिरून घेतलाय कांदा. टोमॅटो आहे, आले लसणाची पेस्ट आहे, ती पण चे असा उबडधोबड चिचून घेतलाय. तर इकडे मसाला आहे, चटणी आहे, धनिया पावडर आहे, चिकन मसाला पुढे, बाकी काय घेतलेलं नाही. आणि शेंगदाण्याचं कूट आता घेणार आहे. मस्तपैकी तेल तापलं तर जिरे टाकून घेते. पाच मिनिटं आता फ्राय करून घेते. तेल सगळीकडे पसरलंय, त्याच्यामुळे चिटकत नाही ते. तर ह्यात हळद टाकते आता. हळद आणि जिरं थोडं मीठ टाकून मस्तपैकी फ्राय करून घेतलंय. तर तेल तापले, आता जिरे मोहरीची फोडणी दिली. मस्तपैकी कांदा टाकून घेते. चांगला फ्राय करते आता कांदा पहिल्यांदा. कांदा फ्राय झाल्याशिवाय लसूण टाकायचं नाही. कांदा फ्राय झाला आता लसूण टाकून घेते. तर मी कांदा चांगला मस्तपैकी फ्राय करून घेतला आहे. तर आता कच्चापणा राहत नाही म्हणून आता फ्राय केलाय कांदा मी. तर मी टमाटर टाकला आता. टमाट्याची पण चांगली आता पेस्ट करून घेते. मसाला पुढे सगळे टाकून घेते. गॅस कमी ठेवून मस्तपैकी मसाला भाजून घ्यायचा. तर आता मी सोयाबीन पण टाकून घेतलं. मस्तपैकी आता वरनं कोथिंबीर टाकते, मिक्स करते सगळं. थोडंसं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतायचं, चांगलं शिजून द्यायचं पाच मिनिटं. तर मस्तपैकी भाजी शिजली आहे. तर शेंगदाण्याचं कूट आता टाकून घेते. उकळी फुटल्यावर शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय.
तर बघा आता मस्तपैकी कालवण कसं शिजलं या. गरम पाणी ओतल्यामुळं तरी पण आली या. मस्तपैकी चमचमीत झणझणीत सोमे. कशाची भाजी ही? सोयाबीनचं कालवण मटणाला सुद्धा मागं सारणार. शिजतंय कसं, उकळ्या फुटले ते मस्तच पैकी. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास करा लाईक, सबस्क्राईब कमी इथं.